माझं नाव मी रवींद्र दिगंबर सातजी आणि माझी वाईफ निशिता रवींद्र सातजी. आम्ही मुंबईला असतो. गेल्या वर्षी 18 मे 2023ला आम्ही भरपूर ठिकाणी सावंतवाडीला फिरलो, आम्हाला एकही पसंत नाही. पण नंतर आम्ही फायनल शेवटला हा रॅम्बो हिल्स म्हणून प्रोजेक्ट आहे, सावंतवाडी स्टेशनपासून मिनिमम 5 मिनिट्स अंतरावर आहे. तरी आम्हाला हा नंतर प्रोजेक्ट बघितला तेव्हा इथे थर्ड फ्लोअरपर्यंत झालेलं होतं आणि सर बोलले आम्हाला 2024 डिसेंबरला पझेशन मिळणार. पण आता ॲक्च्युली आम्ही आता मे महिन्यात गावी आलो आहे 2024 आणि 18 मे 2023ला मी बुक केलेला फ्लॅट 1 BHK आणि आता 18 मे 2024ला आम्हाला सरांनी, पेडणेकर सरांनी पझेशन दिलं. आणि इकडचं काम एवढं चांगलं, अप्रतिम आहे, क्वालिटीमध्ये प्रश्नच नाही आहे. आम्हाला एवढं वाटलं पण नव्हतं आम्ही एवढा चांगला फ्लॅट आम्हाला मिळणार आणि तो पण एवढ्या कमी किमतीत. खूप चांगला प्रोजेक्ट आहे हा. आणि लिफ्ट गिफ्ट सकट सगळं, 24 तास पाणी, सिक्युरिटी विक्युरिटी सगळं. आणि मेन म्हणजे लोकेशन एकदम एवढं जबरदस्त आहे, सगळं जवळ आहे, market, hotel, petrol pump, station Sawantwadi, सगळं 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 मस्त. आणि आम्हाला मनासारखा फ्लॅट भेटला म्हणून आम्ही यांचे खूप खूप आभारी आहोत.